श्रीराम नवमीला बोल्ली कुटुंबियांच्या वतीनं गुरुपूजा कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. माताजी निदानंद बालम्मा आंबा आचल संप्रदाय गुरुमाताजी निदानंद बालम्मा आंबा यांची तेलंगणा येथे शेकडो शिष्य आहेत. तसेच सोलापुरात सुद्धा या माताजींचे अनुयायी भरपूर आहेत. श्रीरामनवमीला विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या वतीनं श्रीराम दीक्षा केली जाते. श्रीराम दीक्षा माला माताजींच्या शुभ हस्ते श्रीराम साधकांना घालण्यात येतो. बोल्ली कुटुंबीय दरवर्षी गुरुपूजा घरी करतात. तदनंतर भक्तांना महाप्रसाद वाटपाचा कार्यक्रम होत असतो. या कार्यक्रमासाठी श्रीराम भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होतात.
पूर्वा परिवाराचे संस्थापक, पूर्वा डिस्ट्रीब्युटर्ससह अनेक फर्मचे संचालक, जिद्द, चिकाटी, मनमिळावू, दानशूर आणि नव्या नव्या प्रकल्पातून युवकांना रोजगार निर्मिती करणारे पूर्वा परिवाराचे प्रमुख माननीय श्री श्रीधर मामा रामचंद्र वडनार यांच्या 50व्या वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. श्रीधर मामा, आपणाला उत्तम आरोग्य व आपल्या मनातील इच्छा आकांक्षा पूर्ण होत ही सदिच्छा. तसेच पूर्वा मेडिकल एजन्सी या फर्मचे 5व्या वर्षात पदार्पणानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक पूर्वा परिवार व पूर्वा डिस्ट्रीब्युटर्स परिवार, समस्त सदस्य व सेवक वर्ग.